भावकीच्या वादातून घरात घुसून करण्यात आलेल्या जीवघेण्या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा लटपटे यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुणाचं नाव सतीश प्रफुल्ल शिंदे, वयवर्ष 23 असं असून उपचारादरम्यान 5व्या दिवशी त्याचा मृत्यू झालाय. घटनेदरम्यान आरोपींनी सतीशच्या छाती व पोटावर धारदार शस्त्रानं वार केले होते. या हल्ल्याचं कारण कौटुंबिक वाद आणि जागेच्या भांडणाशी संबंधित असल्याचं समजतंय. ही घटना 9 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली. प्रतीक उर्फ छोटू प्रफुल्ल शिंदे यांच्या घरी काही आरोपींनी घुसून पिस्तूल, कोयता, चॉपर आणि रॉड वापरून हल्ला केला. या हल्ल्यात प्रतीक शिंदे, त्यांचे वडील प्रफुल्ल दत्ता शिंदे, आई प्रतिभा प्रफुल्ल शिंदे आणि लहान भाऊ सतीश प्रफुल्ल शिंदे हे चौघे जखमी झाले होते. या प्रकरणात कर्जत पोलिसांनी किरण नितीन शिंदे, मंगेश बाळू जाधव, जय सुनील साबळे आणि इतर दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेनंतर दोन्ही गटातील काही जण गंभीर जखमी झाल्यामुळे कोणालाही तात्काळ अटक करण्यात आलेली नव्हती, अशी माहिती तपास अधिकारी मनीषा लटपटे यांनी दिली होती. उपचारादरम्यान जखमी सतीश प्रफुल्ल शिंदे याचा 13 ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला असून 14 ऑक्टोबर रोजी त्याचे शवविच्छेदन करण्यात आले आहे. या घटनेमुळे कर्जत तालुक्यात हळहळ व्यक्त होत असून भावकीच्या वादातून एका तरुणाला आपला जीव गमवावा लागल्याबद्दल संताप व्यक्त केला जातोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
शिवपिंड रौप्य कवच समर्पण सोहळा. जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते शिवपिंड रौप्य कवच समर्पण सोहळा आणि धार्मिक प्रवचन गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता. स्थळ श्री शिवमंदिर, सावरगाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आयोजक श्री अशोक शंकर महाराज सावंत, श्री सुभाष शंकर महाराज सावंत आणि ग्रामस्थ मंडळ, सावरगाव.